मग ती पावलं आहेत ती कोणाची आहे तो?
ही पावलं देवतांची, विष्णू आणि पार्वती.
अच्छा.
अच्छा, ती बाहेर आहेत ती.
ती बाहेर आहे.
आणि आतमध्ये ते.
ते खुनी म्हणजे खुनी जो आहे तो त्याला त्यांनी खाली बसवलं आहे.
हा, आतमध्ये तो आहे. तो तिची परंपरा कशी आहे, हे काय केलं आहे, तो खून कोणी मिराशी ह्या गावचा प्रथम मानकरी, दोन नंबर आम्ही लाड.
हा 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 लाडा.
तर त्याने जेव्हा त्याला खून केला त्याचा, तेव्हा त्याने अधिकार बोलला, तुझ्या हातात नाही, तुम्हाला मारलं आहे, तर माझी सगळी वार्षिकी जी काही सण असतील ते लाडाने करायचे, तू हात मला लावायचा नाही.
हम्म हम्म हा हा बरोबर बरोबर.
एक मंदिर आहे, या मंदिराचं नाव दिलेलं आहे राजसत्ता मंदिर. तर हे राजसत्ता मंदिर म्हणजे काय आहे पप्पा?
राजसत्ता मंदिर म्हणजे एखादा राजा कसा सत्तेचा विचार करतो तसा इथे विचार घेतला जातो.
हां हां हां
इथे खोटा चालत नाही.
बरोबर. हां
हां, इथे खोटा वगैरे चालत नाही. जे रा राजाला पसंत असणार ते ते त्या जनतेने मा मंजूर केला पाहिजे.
हम्म, हम्म. हां, मग ते मंदिर.
त्याला म्हणतात राज.
आणि ती व्हिडिओ मधली छोटी होती ती?
ती तिचंच सांग, तिलाच बोलवलं.
अच्छा.
झोपायला झोपायला तिला.
झोपा दे, झोपा दे, झोपा दे, झोपा
बरोबर, झोपात असा.
अरे बापरे. <laughs> हा,
झोपा दे, झोपा दे.
शाळेचा पहिला दिवस भारी गेलेला दिसतोय. म्हणजे आशूजी दाखवायचा नदी ती इतकी सुंदर दिसत होती, पण आता तुम्ही बघू शकता आज भयानक वाटते ते.
पण आज भयानक वाटत.
म्हणजे इकडचं दृश्य असं काही जाण्यासारखं मला तरी नाही वाटत आहे. अं, तर मंडळी आता आम्ही चाललोय रवळनाथ मंदिराकडे, अडवली या गावात. तर दाखवतो तुम्हाला. पावसाचं वातावरण आहे, पण होपफुली पाऊस जाईल. आला तरी केवढं काही हे नाही. आणि मी साडी नेसली आहे. बघ, आशू असता तर म्हणजे मस्त फोटोज क्लिक केले असते त्याने इथे.
अरे लाड आलेले.
घेऊन दे त्यांना. सरळ सांगा, आम्ही जरा गेलो तर अशी एवढी वय घालून घरात ठेवा म्हणून तुमची काळजी पैसे ही अशी तुला वय बघ.
वय म्हणजे हे असं? हा,
झाडं पण राहतात ना. मला आलो आहे झाडं लावायला, अजून तू कायच लावलं नाही स्वतः.
आता काय मक्की काय लावली आहे?
एवढं लावलं.
मुंबई मुंबईतून आलीस ती.
हा, मग आता इथे नाही मिळत आता कुठे काय औषधांची.
नाही मिळत नाही नर्सरी इथे ते बोलले ना, त्यांना विचारतो ना कुठे आहे ती.
मग जा ना उद्या. आता ते परत मागे गेले, मग थांबलेलो ना तिथे.
मग विचारायला पाहिजे होतं ना.
मग आल्यावर विचारूया.
ते जाणार नाही ते बैल.
तर मी इथे पहिल्यांदा आलेली आहे. आपण जाऊया इथे पाय पडायला. गावचा आसपासचा परिसर जसा आशूने सांगितलं होतं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण अगदी तसाच आहे. एकदम शांत वातावरण आणि हिरवगार झाडी आणि सगळं काही. आपण जाऊया. इथे हे मध्येच काय आहे, बंद कर आता, तसं पण आशू खुलेलं आहे.
मागे जा. मला शेवट काम करू ना पुढचा हॉलमधला.
इथे हा एक मंदिर आहे. या मंदिराचं नाव दिलेलं आहे राजसत्ता मंदिर. तर हे राजसत्ता मंदिर म्हणजे काय आहे पप्पा?
राजसत्ता मंदिर म्हणजे एखादा राजा कसा सत्तेचा विचार करतो तसा इथे विचार घेतला जातो.
हां हां हां
इथे खोटा चालत नाही.
बरोबर. हां,
हां, इथे खोटा वगैरे चालत नाही. जे सा हां, सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
म्हणजे जे जे रा राजाला पसंत असणार ते ते त्या जनतेने मा मंजूर केला पाहिजे.
हां हम्म, हम्म. हां, मग ते मंदिर कसं काय त्याचं?
त्याला म्हणतात राजसत्ता. म्हणजे इथे बैठक होते ना, म्हणून ते मंदिर.
अच्छा, देवांची बैठक होते.
हो, देवांची बैठक समज किंवा इथल्या नागरिकांची किंवा इथले जे आता मोठे मोठे हे आहे तिथे, जसे की आता पुजारी आले,
हम्म, हम्म. हम्म.
गावकार आले, यांची यांची सभा होते.
हम्म, हम्म.
त्या त्याला मंदिर म्हणजे एक मंदिराचं नाव दिलं आहे असं. म्हणजे मंदिर म्हणजे इथे खोटं खोटं चालणार नाही, इथे फक्त सत्यच चालणार. म्हणजे जे सत्यच.
आतमध्ये आहेत तर देव असे सगळे वेगवेगळे.
हां, ते पुरातन देव आहेत सगळे. म्हणजे पूर्वीच्या काळी ज्या मूर्त्या वगैरे होत्या ना, त्या आहेत त्या तिथे.
हम्म.
म्हणजे म्हणजे आणि ते दगड जे ठेवलेले आहेत ना, त्याची प्रथा अशी आहे की म्हणजे पूर्वी जेव्हा एक म्हणजे माणूस समज मेला, स्वर्गवासी झाला समज, तर त्याच्या नावाने एक दगड मग तो तिथे आणून ठेवायचा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हां, असं आहे ते.
असं आहे.
आपल्या पण मंदिरामध्ये बघितलं कितीतरी असे ठेवलेले आहेत ते.
भरपूर आहेत. हां हां.
म्हणजे ते पूर्वीच्या काळचे होते. म्हणजे नाही, याच्याबद्दल काय माहिती नाही, कारण आपण इथले नाही आहेत.
ह्याच्याबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? हम्म.
तर माझा असं मला अंदाज आहे की पहिली पिंडी अशी होती.
अच्छा.
हा लिंगेश्वर आहे.
हम्म, हम्म.
ते
हे हे लिंगेश्वर
तिकडे
लेडीज नाही जात, ते
मंदिर आहे.
हां, तिथे लेडीज Not allowed आहे माहिती आहे.
लेडीज नाही जात.
हम्म.
तर मंडळी हे आहे ठाणेश्वर मंदिर आणि ही बघा आशूने तुम्हाला जी नदी दाखवलेली,
Okay,
कसं वाटतंय तुला?
very good, very good, very good.
काय बोललो, हे असे व्ह्यू बघायला तू पैसे देतोस, हा दोन दिवस सुट्टी काढून कुठे कुठे जातोस हे.
थोडा अजून जरा पुढे जाऊ. हो, फुकटचे फुकट काय जातो.
जी अगदी सुंदर अशी दिसाई दिसत होती त्यावेळेला आणि आता पूर्ण भरलेला आहे.
हे ठाणेश्वर मंदिरच्या बाजूने जेव्हा आशुतोष आलेला आणि त्याने फोटो वगैरे काढून तुम्हाला जी दाखवलेली नदी, इकडनं जे फोटो मारलेले, तुमचे ऑसम फोटो काढलेले आणि एक व्हिडिओ टाकलेली, ते तीच नदी आता एवढा पाणी वर आलं.
हम्म. हम्म.
आता हे काय अजून जुलै महिन्यामध्ये एवढा पाणी येणार इथपर्यंत जुलैमध्ये.
हम्म. हम्म. पूर्ण भरली आहे ना नदी आणि वाहते बघा तशीच बेना नदीसारखी वाहते.
आता खाली जाऊ शकत नाही.
<clears throat> काय जाणार ते बघा ना, पाणी त्यावेळेला पण क्लिअर होतं.
नाही, मी शंकर मामाला बोललेलो, हे वाहता पाणी आहे बघ, वाहता जाते की नाही.
हम्म.
मग संत नाही राहत.
काय आहे इथे? अशाने मला वाटतं लास्ट टाइम घेतलं होतं.
आत्ताच आम्हाला माहिती मिळाली की लाड बसायचे कुणी बागवे त्यांना आहे ना खाली बसवलेलं आहे की देवाची देवाची सतत त्याच्यावर नजर राहायला पाहिजे म्हणून.
हम्म. काय आणि देवाची नजर.
मग ती पावलं आहेत ती कोणाची आहे तो?
ही पावलं देवतांची, विष्णू आणि पार्वती,
अच्छा,
अच्छा.
ती बाहेर आहेत ती
ती बाहेर आहे.
आणि आतमध्ये ते.
ते खुनी म्हणजे खुनी जो आहे तो त्याला त्यांनी खाली बसवलं आहे.
हा, आतमध्ये तो आहे. तो तिची परंपरा कशी आहे, हे काय केलं आहे, तो कोण कोणी मिराशी ह्या गावचा प्रथम मानकरी, दोन नंबर आम्ही लाड.
हा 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 लाडा.
तर त्याने जेव्हा त्याला खून केला जायचा तेव्हा त्याने अधिकार बोलला, तुझ्या हातात नाही, तुम्हाला मारलं आहे तर माझी सगळी वार्षिकी जे काय सण असतील ते लाडाने करायचे, तू हात मला लावायचा नाही.
हम्म. हम्म. हा हा. बरोबर बरोबर.
बरोबर.
मग तो आमच्या स्वाधीन केला.
अच्छा.
त्याची कोरणी खुनाची पण इथे बसवलेली आहे बाई, ते दगड आहे.
अच्छा,
इथे आहे काय?
हां, आमच्या अधिकारात आहे ते, त्याला करायला अधिकार नाही.
खाली आहे. अच्छा, खाली असणार इथे.
खाली हा काय दगड बाजूला आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
त्याच्यावर हे ठेवलं.
इथे माऊलीची पण आहे.
हे काही ते पण फुलं ठेवली आहेत त्यांनी.
ठीक आहे खाली.
हम्म. मग अशा दे गावच्या गोष्टी असतात, माहिती पाहिजे. हे कसलं नारळाचं झाड आहे काय हो?
ते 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 आता खोरणी आहे, तो आता काढला पाहिजे, नवीन बसवला पाहिजे.
<laughs> तो नारळ ठेवला तो वर येतोय.
हा ना, तो रुजला आहे तो आता
हा
अच्छा.
आम्हाला जसा काढायचा ना त्यानेच काढला पाहिजे लिहून तो.
असं आहे.
त्याला ते आम्ही हात लावू शकत नाही त्याला, त्याच्या हस्ते कोरणी सांगलेली आहे त्याला.
हम्म.
हा हा.
हा.
आमची पुरवणी असणार, त्याशिवाय खोरणी पुरणार नाही, होणार नाही.
करणार बरोबर.
तर त्याने काढायचं आहे आणि दुसरा तिथे गारणा करून आमच्या जवळ दुसरा ठेवायचा.
दुसरा परत ठेवायचा.
बरोबर.
आणि हा म्हणजे आशूजी दाखवायचा नदी ती इतकी सुंदर दिसत होती, पण आता तुम्ही बघू शकता
नदी फुल भरली आहे.
भयानक
आज भयानक <laughs> वाटते ते, म्हणजे इकडचं दृश्य असं काही जाण्यासारखं मला तरी नाही वाटत आहे. आशूला जर तुम्ही फॉलो करत असाल तर त्याच्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता या नदीचे काही फोटोज किंवा नदीबद्दल, म्हणजे या नदीचे काही व्हिडिओज त्यांनी अपलोड केलेले आहेत, तर तुम्हाला तुम्ही ते नक्की जाऊन त्यामध्ये जाऊन बघू शकता. आणि आत्ताची जी करंट सिच्युएशन आहे तीही तुम्ही बघू शकता. इतकं गढूळ पाणी आणि इतकं वाहतं पाणी आहे ना, त्यामुळे तिथे जाणं थोडंसं रिस्की आहे.
सकाळी काका काय बोलले, जे गोडा पाणी आहे तेच इकडे राहणार, गोडा पाणी खारा पाण्याला इकडे फेकून देते बाहेर.
हम्म. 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 अच्छा, मग गोडं पाणी फक्त इथे राहणार.
हा, गोडा पाणी त्या साईडला राहतो, खारा पाणी ह्या साईडला येते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बोल काहीतरी, कसं वाटलं तुला हळू?
आई, मस्त आहे, छान आहे. याचा रस्ता बघा कसा मस्त वाटतोय.
हम्म.
देऊळ पण छान आहे. गाडी आमची वर चढत नाही, चढाव आहे.
<laughs>
हे बघा इथे रतांबे पडले, यांना रतांबे म्हणतात. हे बघा,
हम्म.
ह्याच्यापासून कोकम होतात, कोकम होतात.
कोकम बन
पण आता हे चांगले नाही आहेत. आता पाऊस पडलाय ना, हा पाऊस पडलाय ना, आता किडी पडणार तिथे.
हे रतांब्याचं झाड आहे ना? हम्म. अच्छा.
थंड
तरी म्हटलं चहा घे, काय बोलताय?
<laughs>
ही मोठी काय?
नाही बारकी.
ही बारकी.
मग अच्छा, ही बारकी.
हम्म.
हं, बारावी गेली आता. मोठी गेली कामाला.
तुमचे लिंबू आहेत का हो?
नाही.
म्हणून एक लिंबूचं झाड लावायचं.
हम्म.
असं पाहुणे आले, लिंबू काढलं, कापलं, दिलं सरबत.
हा एक लिंबूचा झाड लावा.
आहे ना मग. नाही मी गावी लावलेत पण ते माझे मोठेच होत नाही, एवढेच आहेत. काय माहिती ते कसले आहेत, लिंबूचेच आहेत, पण टाकलं बियाणं लिंबूचं.
कलम लिंबाचा कलम.
कलम घेऊ ते आता नाही, यांका सांगूया उद्या तरी जाऊन घेऊन येत आहेत ते.
कलम.
आणि उद्या भरपूर काम आहे, काय काय करायची.
परवा तुम्ही हो, परवा निघणार ना तुम्ही?
एका दिवसात काय होतं काम?
हो
परवा निघतलो.
हो, परवा जाणार.
बाबू बघ होता.
आणि ती व्हिडिओ मधली छोटी होती ती?
ती तिचंच सांगते, तिलाच बोलवलं.
तीच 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 झोपला.
अच्छा.
ती झोपा
झोपा दे, झोपा दे.
तब्येत बरी नाही आणि आता शाळेतून येते ना ती पहिली
दे, झोपा दे, झोपा दे,
अरे बापरे.
बरोबर, तर झोपा का
पहिला काय कसं त्या दीदी माका झोप येता
हा,
झोपा दे, झोपा दे.
शाळेचा पहिला दिवस भारी गेलेला दिसतोय.
आणि तिका ना
घाबरली असणार शाळेला.
ना ती काय परवाच्यापासूनच होत.
हा हा हा.
मी पण बसू.
हा.
हळद कुंकू लावा मला.
अच्छा, हळद.
हे बरोबर आहे, बरोबर आहे.
मी कपडे शिवाक देऊ जात होते.
हम्म.
हां.
आईन दिले नाही लावून जा शिवाक, माका बोलले लावून जा शिवान दे बघ पाठव.
तुम्ही शिवताच काय शिवून देता?
ना शिवाक देते ते आमची शिवतात. तुम्ही सगळे घेतलेले मी शिवले
हा.
कामेश्वराच्या पूजेक नेसले.
हो, मी नाही इले त्या दिवशी.
हम्म. तुम्ही नाही आयलास, आम्ही हे बोलतीच होतो तुमका, मी म्हटलं इले नाही वाटतं.
हम्म. पाऊस होतो काहीतरी मला वाटतं त्या दिवशी.
हा पाऊस होतो.
आता त्यांना जरा त्या दादांका लाडदादांका सांगा बरं जरा आम्हाला ते
लवकर नाही येणार ते.
दगडून भरा ना. हा करून भरा.
हे करून द्या जरा. काय म्हणतात ते, हे बांधा, काय बोलतात ते, नावं येत नाही मला.
असं दगड लावून असं.
दगड नाही हो, आपल्या लाकडांचा काय म्हणतात ते, का काय बोलतात तो,
हा लाकडांचा. <laughs>
मला नाव येत नाही. हे घालतात त्याला काय बोलतात लाकडांचं?
मगाशीच बोललेली काय.
वय वय
वा हा होय.
वय वय
वय आणि चपकी.
हे घे.
वय वय घालून घेऊ सांगा. आम्ही जातो मुंबईत, पण येताना जरा वय घालून ठेवा
हम्म.
हम्म.
समोर, कारण का कटोडं घातलं तर तोडल्याने परत तेवढा खर्च फुकट ना.
हो हा ते खूप मारू.
म्हणून हा हा ते त्यांना जरा सांग सांगायचंय. तिकडेच होत ना अजून?
हो वरती.
मी बोललोय त्यांच्या सकाळी त्यांका.
जरा तुम्ही आठवण करा हा.
राणे
नाही, उद्या भेटते तेव्हा विचार सांगते त्यांना.
म्हणजे त्यांका वेळ असेल ना तसा जरा ती वय बांधून वय बांधून देऊ सांगा.
बाहेर असतात ना ते साडेआठच असतात ना.
पिशवीत टाका नाही तर ह्याही घ्या, नका सोडू पिशवी घ्या.
हाय हाय पिशवी.
हा याच्यातच टाका असं चांगलं. त्यांनी असा आकडा घातला ना वय, तर आपण आतमध्ये झाडं आणून लावायची, समजलं? प्रश्न ढोरांचाच असतो, कुत्रे काय खात नाहीत झाडं. ढोरं बंद झाली मग काय नाही. म्हणून म्हटलं वय तरी घालून घ्या काहीतरी करायला आम्हाला. आणि वाटू दे जरा गावचं पण फिलिंग येऊन दे ना थोडं. वय बांधून. हे बघ, मी काय लावलं इथे नाही, लावणार आहे. हे घालणार, रुजत घालणार, वेल रुजत घालणार.
वेल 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 पाणी बिणी सगळं.
हम्म.
यशोदे माई लागे जासी, काशी मागली काय कोणासी, यशोदे माई.